Chhagan bhujbalला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरतं नादी लावलं दिसतंय चॉकलेट बहुतेक. मला 100% वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला, जिल्हा परिषद पुरतं दिला असेल, खाना म्हणले असेल थोड्या उड्या आहे आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजण पडल, 100% पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजण पडन असं वाटतंय. शंका तीच आहे
मताची भीती कुणाला घालू नये, कारण ओबीसींना सुद्धा काही कळत नाही या भ्रमात जरांगेंनी राहू नये.
की अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय. पण मला याच्यातून 100% वाटतं की ह्यो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरतं नादी लावलं दिसतंय चॉकलेट बहुतेक. मला 100% वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला, जिल्हा परिषद पुरतं दिला असेल, खाना म्हणले असेल थोड्या उड्या आहे आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजण पडल, 100% पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजण पडन असं वाटतंय. शंका तीच आहे, तात्पुरतं दिलंय. असं का वागतायत हे कळायला तयार नाही. कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूना आरक्षणाच्या बाजूने आहेत की मिळाला पाहिजे गोरगरिबांच्या लेकरांना. पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे. कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. 100% अजितदादांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बुजून दिलं जातंय. अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका, हा जातीवादी प्रचंड. पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असेल, तात्पुरता आनंद. जरा मागं त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते, डोलं फिलं वाजायचे थोडेफार म्हणले असेल हाणून द्या उड्या माकडायला, चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्यावाल्या संघ तर हाण त्यांना थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडं. दुसरं काय फटाकडे वाजायचे राहिले त्यांचे मागच्या वेळेस. जिल्हा परिषदेला वाटलं असं यांना यायला आता नगरपालिका ते आता थोडंफार हे नाटके लय भारी येतं, हे डाव सगळा देवेंद्र फडणवीस असू शकतो. हो, हे लय नाटके टायमाला म्हणले असं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद होस तर आरडन थोडं भाषणात इकडं तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडन, ते अशी शाळा असू शकते.
महाराष्ट्रात देशभरात लोकशाही आहे, सर्व लोकांचं प्रतिनिधित्व सत्ताधाऱ्यांना मंत्रिमंडळात हवं असतं आणि असलंच पाहिजे, हे लोकशाहीचे तत्त्व सांगतात. त्यामुळे जरांगेंना या गोष्टी किती कळतात यावर माझी शंका आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती काय बोलावं किती बोलावं, मला वाटतं न बोललेलं बरं.
तुम्ही म्हणताय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल, ते म्हणतायत की उलट परिणाम होतील आणि त्या परिणामाला अजित पवारांना सामोरं जावं लागेल.
हे बघा, जरांगेंनी कुणाच्या मताची भीती घालण्याचं काम करू नये. या गोष्टी विधानसभेला जरांगेंना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ज्या पद्धतीनं जरांगेंच्या शब्दावर काही मतं एकत्रित येत असतील तर ओबीसीची सुद्धा एकत्रित येतात, हे महाराष्ट्राच्या विधानसभेला बघितलेलं आहे जरांगेंनी. त्यामुळे जरांगेंनी मताची भीती कुणाला घालू नये.
कारण ओबीसींना सुद्धा काही कळत नाही या भ्रमात जरांगेंनी राहू नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये 27% ओबीसीचे रिझर्वेशन टिकवणं हे आता ओबीसी चळवळीपुढचं आव्हान आहे आणि माननीय छगनरावजी भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं या भूमिकेला पाठबळ मिळालेलं आहे. अंजलीताई दमानी यांना फक्त भुजबळ दिसतात, बाकीचे दिसत नाहीत. अंजलीताई दमानी यांचा सिलेक्टिव्ह प्रोग्राम आहे आणि अंजलीताई दमानी असोत किंवा manoj jarange असोत यांना भुजबळांची कावीळ आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि अंजलीताई दमानी यांना इतर मंत्री दिसत नाहीत का? त्यामुळं ह्या ठरलेला प्रोग्राम आहे अंजलीताई दमानी यांचा. पॅकेजवर अंजलीताई दमानी या चालतात, काही ठराविक मंत्र्यांच्या विरोधातच बोलतात, त्यामुळं त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी काही बोलावं. त्यांची एंट्री आहे, रोहित पवारांची एंट्री आहे आणि देशाच्या मंत्रिमंडळात सुप्रियाताईंची एंट्री आहे. आमचा प्रश्न एकच आहे, आमच्या ओबीसींचे हक्क अधिकार टिकले पाहिजे आणि हे हक्क अधिकार टिकण्यासाठी यांच्या अगोदर डॅमेज कंट्रोल म्हणून माननीय भुजबळ साहेबांचं कसं का असं ना भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं आम्ही आनंदी आहोत.